केंद्रातून 50,000 कोटी आणण्यासाठी मलाच खासदार करा, शिवाजी आढळराव पाटील यांचे विधान. शिरूर या ठिकाणी शिवाजी आढळराव पाटील यांच्या गावभेट दौऱ्याला उद्दंड प्रतिसाद. नागरिकांचा कार्यकर्त्यांचा एकच वादा, शिवाजी दादा जयघोष, तर ठिकठिकाणी माता भगिनींकडून औक्षण करण्यात आले. काल शिरूर या ठिकाणी प्रचार सभेत बोलत असताना माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघाचा विकास करण्यासाठी केंद्रातल्या निधीची गरज भासणार आहे. मोठमोठे रेल्वेसारखे प्रकल्प आणण्यासाठी 25,000 कोटी, तर नव्याने काही प्रकल्प करायचे असतील तर 25,000 कोटी, असे मिळून जर 50,000 कोटी आणायचे असतील तर केंद्रात आणि महाराष्ट्रात समविचारी सरकार आलं पाहिजे आणि म्हणून शिरूर लोकसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार म्हणून मला पाठिंबा द्या. मी कुठेही कमी पडणार नाही आणि उद्या 25 एप्रिल रोजी मी उमेदवारी अर्ज भरत असल्याने आपण मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहा, असे ते म्हणाले. सचिन वायासह
मला आपल्याला सांगायचं की उद्या मला माझा उमेदवारीचा फॉर्म भरायचा आहे. उमेदवारीचा फॉर्म भरायचा आहे उद्या सकाळी. माझ्या सर्व बांधवांना भगिनींना मला विनंती करायची, उद्या सकाळी 10 वाजता बालगंधर्व नाट्यगृहाच्या पासून त्या चौकापासून आपण फॉर्म भरायला जाणार आहेत. आपण लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आम्ही सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. आणि फॉर्म भरण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार, चंद्रकांतदादा पाटील आणि सगळी मंडळी आम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरणार आहेत. त्याच्यानंतर मला आपल्याला आवर्जून सांगू इच्छितो की 29 तारखेला देशाचे सन्माननीय पंतप्रधान पुण्याला सभेमध्ये आपल्या हडपसर विधानसभा मतदारसंघाच्या बाजूला लागून असलेलं रेसकोर्स म्हणजे आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या बॉर्डरवरच ती सभा होणार आहे. त्या सभेला आपल्याला लाखोच्या संख्येनं उपस्थितीत राहायचं आहे. त्यांची ही सभा आपल्यासाठी, आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी ऐतिहासिक सभा होणार आहे. आपल्या मतदारसंघामध्ये त्यांच्या व्यतिरिक्त अमितभाई शहा यांची सुद्धा सभा अपेक्षित आहे, देवेंद्रजी फडणवीस यांची सभा आहे, धनंजय मुंडे हे सुद्धा मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. मी लवकरच पुन्हा एकदा शिरूर शहरामध्ये आपल्या दर्शनाला येईल आणि सगळ्यांना मला आवर्जून सांगावंसं वाटतं की ही जी विकास कामं करत असताना मला सगळ्या शिरूरच्या माझ्या नगरसेवकांनी आणि विशेष करून आमचे सहकारी प्रकाश शेठ धारीवाल यांनी सुद्धा खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी जे मी काम केलं विकास कामं करत असताना आदरणीय एकनाथभाई शिंदेकडनं कामं आणण्यासाठी, पाण्याची योजना मंजूर करून आणण्यासाठी जो जे काही सहकार्य करायचं ते आदरणीय प्रकाश शेठ धारीवाल आणि सगळ्या नगरसेवकांनी केलं, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून देतो की उद्या फॉर्म भरणार आहे आणि 29 तारखेला नरेंद्र मोदीजींची सभा पुण्याच्या रेसकोर्स मैदानावर होणार आहे. आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं एवढंच या ठिकाणी बोलून थांबतो. धन्यवाद.
पाठीमागचा बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि ते करण्यासाठी समजा पुणे नाशिक रेल्वे 25,000 कोटी, हायवेचे प्रश्न, वाहतुकीचे प्रश्न सगळ्या मतदारसंघाचे जर सोडवायचे झाले तर दुसरे 25,000 कोटी, असे 50,000 कोटी रुपये जर पाहिजे असतील तर आपल्याला सत्तेतलाच खासदार निवडून देऊन केंद्रातून आपल्याला पैसे आणण्यासाठी त्याची मदत होईल. आणि म्हणून मला पुन्हा एकदा विनंती करायची, शिरूर शहराबद्दल तर मला कधीही शंका नव्हती, शिरूर तालुक्याबद्दलही कधी शंका नव्हती. गेल्या वेळेला आपण कुठंतरी चुकलो, भावनेच्या आहारी गेलो, पण ह्या वेळेला मला पूर्ण खात्री आहे शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातून सर्वात जास्त रेकॉर्ड ब्रेक मतदान होईल याची मला खात्री आहे. आणि हे सगळं करत असताना मला आनंद या गोष्टीचा आहे, आम्ही सुरुवातीला शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी हे 3 पक्ष होते, पण गेल्या 15 दिवसापूर्वी राज्याचे आमचे तरुण तडफदार नेते, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक मनसेचे पक्षप्रमुख आदरणीय राजसाहेब यांनी ह्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. तो महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय होता, कुठलीही अपेक्षा न ठेवता. आणि म्हणून माझे सर्व मनसेचे सर्व माझे सैनिक Shirur Loksabha मतदारसंघातील माझ्यासोबत जॉईन झालेले आहेत. 2-3 बैठका झालेल्या आहेत. शिरूर हवेलीची बैठक झालेली, खेड आळंदीची बैठक झाली, 2 दिवसामध्ये बाकी सगळ्या बैठका होऊन ती फौज सुद्धा एक कडवट काम करणारे सर्व शिवसैनिक आहेत, मनसैनिक आहेत, ते पूर्णपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहेत. मला जाता जाता एवढं सांगायचं आहे, उद्या मला वाटतं काहीतरी कलाकार येणार आहे इथं, आणि तो आल्यानंतर आपण त्याला विचारावं, आढळरावांनी आमची पाण्याची योजना 74 कोटी 70 कोटी रुपयाची केली, आपण काय केलं? आढळराव ह्या शिरूर शहरामध्ये गेल्या 5 वर्षात किमान किमान 15 ते 20 वेळा आले, आपण किती वेळा आले? आपल्या सगळ्यांच्या स्वाभिमानाचा प्रश्न म्हणजे आपली जुनी शाळा लाटेआळीची, त्यासाठी जवळजवळ 4 कोटी रुपये टाकले, आपण किती दिले? हा सगळा प्रश्न आपण ह्या विद्यमान खासदाराला विचारणं गरजेचं आहे. गेल्या 5 वर्षात काही काम केलं नाही. गेल्या 3 महिन्यामध्ये फक्त आता उभं राहायचं म्हणून शेतकरी आठवतो, म्हणून कुठंतरी स्वाभिमान आठवतो, म्हणून कुठंतरी साहेबांची निष्ठा आठवते. माझ्या दृष्टीनं आमच्या शिरूर शहराला पिण्याचा पाण्याचा प्रश्न इतका महत्त्वाचा होता, आपण एकही मीटिंग एकही मिनिट त्यासाठी दिला नाही. शिरूरचे कुठले प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडे सत्ता होती, आपण सत्तेत होता 5 वर्ष, मग असा निवडून जाणारा पोकळ खासदाराची आम्हाला उपयोग काय?
हा बिनकामाचा खासदार आपल्याला घरी बसवायचा आहे. त्याची ऍक्टिंग चांगली आहे, त्याचा अभिनय चांगला आहे, त्याचं सगळं चांगलं आहे. आपण त्याला त्या क्षेत्रामध्ये काम करण्याची संधी देऊ आणि ह्या वेळेला घरी बसू. मी यापेक्षा जास्त काय बोलणार नाही. जास्त बोललो तर पुन्हा एकदा भाषण करायला इथे यायचंय मला चौकामध्ये.
Nandu Borade, star Maharashtra news, Shirur, Pune.